नाही, मला याचं आश्चर्य वाटलं ते विधान ऐकल्यानंतर की उद्धव ठाकरे एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत. एक त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला असला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री राहिलेला माणूस असे बेताल वक्तव्य करतो, ते अतिशय दुर्दैव आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. राजकारणात मतभेद असू शकतात, परंतु मला वाटतं भावनेच्या आहारी जाऊन हे वैफल्यग्रस्तातून हे असे आरोप करणं, कारण उद्याच्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळेल या पद्धतीने ही जी मंडळी वावरत होती, आता हळूहळू त्याच्या लक्षात यायला लागलं की आता महाविकास आघाडीला राज्यात संधी नाही आहे, महायुतीला संधी आहे. आणि म्हणून मला वाटतं वैफल्यग्रस्त होऊन हे आरोप करतायत. खरं राज्यातली जनता, आम्ही सर्व मंडळी देवेंद्रजीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत.